नमस्कार मित्रांनो, मी आहे सोपान डवाले आणि आपण पाहतात sarkari corner YouTube channel. मित्रांनो, खरीप हंगाम 2024-25 याकरता प्रधानमंत्री पीक विमा योजना ही सुरू झालेली आहे आणि या विम्याचे फॉर्म आपल्याला शेतकऱ्यांना घरबसल्या कशा प्रकारे भरायचे आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर पीक विमा फॉर्म भरण्याकरता आपल्याला pmfby.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पहिलंच ऑप्शन दिसेल, शेतकरी, तुम्ही शेतकरी पीक विम्याकरता अर्ज करा, फार्मर कॉर्नर आपल्याला हे पहिलं ऑप्शन दिसेल, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आपण जर शेतकरी असाल तर. त्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्याचा अर्ज, पीक विमा अर्ज दाखल करण्यासाठी आपल्या खात्यातून पुढे चालू ठेवण्यासाठी लॉग इन करा. आपण या साईटवर जर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्याला गेस्ट फार्मर यावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं लॉग इन हे तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे, जे बँक पासबुकवरती आहे त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर रिलेशनशिप आपल्या वडिलाचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे, सन ऑफ जे असेल ते, महिला असेल तर आपल्या पतीचं नाव आपण या ठिकाणी टाकू शकता आणि या ठिकाणी संपूर्ण नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे संबंध नाही, हे आपल्याला नाव असेल. त्यानंतर आपल्याला आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि तो टाकलेला मोबाईल क्रमांक आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला आपलं जे वय असेल ते वय आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. वय टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला आपल्या जातीचा प्रकार या ठिकाणी कास्ट कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण जनरल आहात, OBC आहात, SC आहात की ST आहात ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेंडर म्हणजेच आपलं लिंग सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण महिला आहात, पुरुष आहात ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतीचा प्रकार आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. स्मॉल शेतकरी, आपल्याकडे जर 5 एकरपेक्षा कमी शेती असेल तर आपल्याला स्मॉल करायचं आहे. 5 एकरपेक्षा जास्त असेल तर आपण आपल्याला मार्जिनल करायचं आहे आणि त्यापेक्षा देखील जास्त असेल तर आपण अदर करू शकता. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचा वर्ग आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपली स्वतःची शेती आहे काय किंवा आपण भाडेपट्ट्याने शेती केलेली असेल तर आपल्याला टेनंट करायचं आहे. आपली स्वतःची शेती असल्यामुळे आपण या ठिकाणी ऑन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे आपलं राज्य असेल ते राज्य आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपला जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे उपजिल्हा म्हणजेच आपला तालुका आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला व्हिलेज, जे आपलं व्हिलेज आपलं गाव असेल ते आपल्याला या लिस्टमधून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपला पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आपला जो पिनकोड असेल आपल्या एरियाचा, आपल्या तालुक्याचा, तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ID टाईपमध्ये आपल्याला आपला आधार कार्ड हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. UID आपला आधार क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपला आधार कार्ड हे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर या ठिकाणी सक्सेस अशी टीक आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या बँकेचे डिटेल या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहेत. तुमच्या काय IFSC code आहे काय, असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. असल्यामुळे आपल्याला आपला IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय यावरती क्लिक करायचं आहे. आपलं राज्य ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेलं असेल, आपला ज्या बँकेत खातं असेल त्या बँकेचा. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट झालेला असेल, बँकेचं नाव, बँकेची शाखा या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर आपल्याला आपला सेव्हिंग अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सेव्हिंग अकाउंट नंबर देऊन आपल्याला तो कन्फर्म करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर युजर क्रिएट यावरती क्लिक करून आपल्याला आपलं युजर नेम हे क्रिएट करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर आपल्याला पुढील पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं राज्य ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेलं दिसेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला जी स्कीम आहे ते आपल्याला दिसेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि दुसरे आहे weather based crop insurance scheme. तर यामधील आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजना हे घ्यायचं आहे. वेदर बेस हे फळपीक विमासाठी आहे. तर आपण खरीपचा विमा भरतो, त्यामुळे प्रधानमंत्री आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सीझन ऑटोमॅटिक या ठिकाणी खरीप दिसेल, इयर 2024 हे आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर आपल्याला लँड डिटेल्स, आपले जे शेतीचे डिटेल्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी ॲड न्यू लँड डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला जिल्हा या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो आपला जिल्हा असेल तो या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर आपला तालुका या ठिकाणी जाऊन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्याच रेव्हेन्यू सर्कल म्हणजेच आपलं महसूल मंडळ असेल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपली ग्रामपंचायत आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणाहून आपल्याला आपलं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ज्या गावामध्ये आपली शेती आहे ते गाव आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत म्हणजे काही काही ठिकाणी गट ग्रामपंचायत असतात आणि त्या ठिकाणी आपल्याला गाव आणि जे आपल्या शेत असलेली ग्रामपंचायत आहे ते आपल्याला यामध्ये बदल पाहायला भेटतो. आपला काही बदल नाही आहे. त्यानंतर आपल्याला मिक्स क्रॉपिंग, आपण जर मिक्स शेती असेल आपली, उदाहरणार्थ आपण जर पराठीमध्ये उडीद जर पेरलेला असेल तर आपल्याला मिक्स क्रॉपिंग करायचं आहे. अन्यथा आपल्याला एक एक पीक टाकून आपण या ठिकाणी आपला क्रॉप हे ॲड करू शकता.
तर आपलं पीक ॲड करण्यासाठी आपल्याला सिलेक्ट क्रॉप यावरती जायचं आहे आणि त्यामधील आपल्याला आपण जे सलग पिकाची लागवड केलेली आहे त्यामधील आपल्याला जे पीक आपल्याला निवडायचं आहे ते पीक आपण या ठिकाणावरून निवडून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी कापूस ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला शोविंग डेट म्हणजेच आपल्या लागवड दिनांक, जी आपली पेरण्याची तारीख असेल, ज्या दिवशी आपण हा कापूस पेरलेला असेल म्हणजेच पराठीची लागवड केलेली असेल, ते आपल्याला डेट या ठिकाणी या कॅलेंडरमधून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपला खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे जो आपल्या हातावरती असेल तो, आणि या ठिकाणी आपला सर्वे क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपले शेत हे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपले नाव दिसेल, ते नाव जर बरोबर असेल तर आपल्याला या ठिकाणी जो चेकबॉक्स दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट यावरती क्लिक करायचं आहे. आणि आणखी जर आपल्याला शेत या ठिकाणी ॲड करायचं असेल तर आणखी जर पीक आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं असेल तर आपण या ठिकाणावरून आणखी पीक देखील या ठिकाणी ॲड करू शकता. आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं नाही, त्यामुळे आपण एकच पीक ॲड केलं आहे. आपण ॲड केलेलं पीक आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. सर्वात अगोदर आपल्याला आपलं जे पासबुक असेल त्या पासबुकाचा क्लिअर फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला लँड रेकॉर्ड म्हणजेच आपला सातबारा या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपलं सेविंग सर्टिफिकेट म्हणजेच आपला पीक पेरा स्वयंघोषणापत्र आपल्याला या ठिकाणावरून अपलोड करून घ्यायचं आहे. पीक पेरा स्वयंघोषणापत्र जर आपल्याला पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे किंवा खाली टेलिग्राम ग्रुपची देखील लिंक दिलेली आहे. जो आमचा टेलिग्राम ग्रुप आहे त्यामधून देखील आपण हे पीक पेरा प्रमाणपत्र आपण डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आपला जो सातबारा असेल, आपलं जे बँक पासबुक असेल ते आपल्याला या ठिकाणावरून डाउनलोड करून आपलं अपलोड करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपला सेविंग सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे आणि आपण अपलोड केलेले डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. त्यानंतर आपल्याला आपण जर भाडेपट्ट्याने शेती केलेली असेल तर आपण टेनंट सर्टिफिकेट देखील या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपल्याला त्यानंतर आपल्याला आपली माहिती भरलेली या ठिकाणी संपूर्ण दिसेल. तर यामध्ये आपल्याला आपला फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तर फॉर्म सबमिट करण्यासाठी आपल्याला आपल्या 1 रुपयाचं पेमेंट आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पेमेंट आपण net banking, debit card, credit card किंवा QR code, त्याचप्रमाणे UPIच्या माध्यमातून हे पेमेंट करू शकता.
या ठिकाणी जायचं आहे आणि त्यानंतर आपले जे बँक असेल ते बँक आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे किंवा आपण या ठिकाणी डायरेक्ट QR कोडनं पेमेंट करतो, त्यामुळे QR वरती सिलेक्ट केलं आहे भीम UPI आणि त्यानंतर मेक पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो स्कॅन केल्याच्यानंतर ॲटोमॅटिक आपल्याला हे 1 रुपयाचं पेमेंट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपले पीक विम्याचे रिसिप्ट हे जनरेट होईल. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.